नमस्कार, जोशीज मुदपाकखान्यात आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पावसाळ्यातील रानभाजी कंटोळी. त्यासाठी एका कढईत तेल गरम झाल्यास मोहरी, जिरं, चिरलेला कांदा, कढीपत्ता, स्वच्छ धुवून चिरलेली कंटोळी घालावीत. छान परतवून घ्यावीत. झाकण ठेवून एक ते दोन मिनिटाची वाफ काढून घ्यावी. आता हळद, आपला घाटी मसाला, चवीनुसार मीठ घालावे. छान परतवून घ्यावे. हा मसाला घातल्यास इतर कोणत्याही मसाल्याची आवश्यकता नाहीये. झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटाची वाफ काढून घेऊयात. असे केल्याने भाजी चविष्ट आणि रुचकर होते. आता दाण्याचा कूट घालूयात. छान परतवून घेऊयात. झाकण ठेवूयात. पाव कप पाणी घालूयात. हे पाणी गरम झाल्यास भाजीत घालूयात. छान ढवळून घेऊयात. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं शिजू देऊयात. तयार आहे आपली पावसाळ्यातील पौष्टिक आरोग्यवर्धक अशी कंटोळी करटुल्याची भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. धन्यवाद.